मित्रांनो, जय शिवराय. हिट सिनेमांना blockbuster का म्हणतात तुम्हाला माहीत आहे का? शब्दाचा इतिहास वाचून व्हाल शॉक. शोलेपासून पठाणपर्यंत ते आराधनापासून दिलवाले दुल्हनिया ले जाएंगेपर्यंत भारतात असे अनेक चित्रपट तयार झाले आहेत ज्यांना blockbuster चित्रपटांच्या श्रेणीत गणलं जातं. या चित्रपटांची प्रेक्षकांचं भरपूर मनोरंजन केलं. या चित्रपटामुळे समाजात एक ट्रेंड सुरू आहे आणि त्यांनी भरपूर पैसेही कमवले. पण या चित्रपटांना blockbuster का म्हणतात, हा शब्द कसा तयार झाला याचा विचार तुम्ही कधी केला आहे का? या प्रश्नाचं उत्तर माहिती असणारे व्यक्ती फारच क्वचित सापडेल. टाइम मॅगझिननं प्रसिद्ध केलेल्या माहितीनुसार आजकाल blockbuster हा शब्द चित्रपटाशी संबंधित मानला जातो. मात्र पूर्वीच्या काळात हा शब्द युद्धांशी संबंधित होता. 1940च्या दरम्यान जेव्हा दुसरं जागतिक महायुद्ध सुरू झालं तेव्हा या शब्दाचा पहिल्यांदा वापर झाला होता. टाइम मॅगझिनमध्ये 29 नोव्हेंबर 1942 रोजी प्रसिद्ध झालेल्या लेखात हा शब्द पहिल्यांदा जगासमोर आला होता. महायुद्धातील मित्रराष्ट्रांनी इटलीतील प्रमुख औद्योगिक क्षेत्रावर केलेल्या हल्ल्याबद्दल हा लेख होता. बॉम्बला म्हटलं जात असे blockbuster. इटलीत झालेल्या मोहिमेसाठी जे बॉम्ब वापरले जात होते त्याला blockbuster असं म्हटलं जात होतं, कारण हे बॉम्ब इतके शक्तिशाली होते की एका बॉम्बमुळे शहरातील संपूर्ण ब्लॉक म्हणजे विशिष्ट रहिवासी परिसर उद्ध्वस्त होऊ शकत होता. ब्रिटिशांकडून नियमितपणे या बॉम्बचा वर्षाव होऊ लागला आणि त्यामुळे बॉम्बचं टोपण नाव देखील लोकप्रिय झालं. तेव्हापासून अमेरिकेत सुद्धा blockbuster हा शब्द लोकप्रिय झाला. कोणत्याही प्रकारच्या धक्कादायक आणि स्फोटक गोष्टी किंवा घटनांसाठी या शब्दाचा वापर केला जाऊ लागला. टाइम मॅगझिनमध्ये सुद्धा हा बदल दिसला, कारण हे मासिक धक्कादायक बातम्यांना blockbuster म्हणून संबोधित करत असे. या चित्रपटासाठी झाला पहिल्यांदा वापर. टाइम मॅगझिनने 9 मे 1943 रोजी पहिल्यांदा blockbuster हा शब्द बॉम्बऐवजी चित्रपटासाठी वापरला होता. चित्रपटाच्या कथेबद्दल हा शब्द वापरला गेला होता. मिशन टू मॉस्को हा तो चित्रपट होता. हा चित्रपट जोसेफ डेव्हिस नावाच्या लेखकाच्या पुस्तकावर आधारित होता. डेव्हिस 1936 ते 1938 या काळात सोव्हिएत युनियनमध्ये अमेरिकेचे उच्चायुक्त म्हणून कार्यरत होते. अल्पावधीतच विविध वृत्तपत्र आणि मासिकांनी त्यांच्या लेखामध्ये हा शब्द वापरण्यास सुरुवात केली. कालांतराने या शब्दाचा वापर चित्रपटाच्या कमाईसाठी वापरला जाऊ लागला. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.